नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, हां आज तुम्ही पाहत असाल की पाठीमागे जे बॅकग्राऊंड आहे ते बॅकग्राऊंड जरा चेंज दिसते. खरं वास्तविक आज सुट्टीचा दिवस आणि गेले महिना दोन महिने फार बिझी होतो आणि फॅमिलीसहित कुठे जाण्याचा योग नाही आला, परंतु आज थोडासा फॅमिलीसहित बाहेर आहे, नेरळमध्येच आहे आणि आपल्या मित्राचं एक रेस्टॉरंट आहे त्याच्यामध्ये आहे. पाठीमागे तुम्ही बॅकग्राऊंड पाहत असाल की स्विमिंग पूल आणि पाण्याचं चालू आहे. तर थोडासा विरंगुळा, थोडासा फॅमिलीसोबत सर्वांनीच वेळ आपला दिला पाहिजे, म्हणूनच आपण सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा हा जो आयोजित केला होता तो याकरताच की वर्षातून एक वेळे आपले सर्व सर्व कुटुंब, सर्व सुरक्षा रक्षकांचे सहकुटुंब, सहपरिवार एकत्रित येऊन आपण एकाच ठिकाणी एकाच व्यासपीठामध्ये आपल्या सर्वांना भेटगाठ झाली असती आणि एक आनंदाचा उत्सव आपण साजरा करतोय. तसा साजरासुद्धा झाला, त्याचे काही क्षणचित्र थोड्याच दिवसामध्ये येतील, थोडासा त्याचा वेळ आहे. चला आपण जाऊया आपल्या विषयाकडे. प्रथमतः जर चॅनल आपण पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल कशा प्रकारे सबस्क्राईब करायचं आहे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि आपला जो विषय आहे आजचा विषय असा आहे की मागील व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांना बोललो होतो की मित्रांनो, आपल्याकडे जर काही विषय असतील ते विषय घ्या, त्या विषयाच्या अनुषंगाने आपण नवीन नवीन व्हिडिओ आणि आपल्यासमोर जी काही माहिती येईल ती माहिती ठेवण्याचा आपण प्रयत्न करूया. तसाच एक प्रयत्न आज मी करतोय. आपल्या बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी सी एल पी एल ही जी काही सुट्टीचे दिवस आहेत याच्याबद्दल विचारणा केली. काही सुरक्षा रक्षकांनी P F office P F जो आहे तो पी एफ ऑफिसला जमा व्हावा, जमा करण्यात यावा याच्याबद्दल पण सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की सी एल पी एल विषयी जर माहिती असेल तर आपले सन्माननीय कामगार कामगार प्रतिनिधी लक्ष्मणराव भोसले साहेब अत्यंत माहिती त्यांच्याकडे आहे आणि संपूर्णतः माहिती ती तुम्हाला मिळेलच त्यांच्याकडे. थोड्याच दिवसामध्ये आपण त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याकडून ही माहिती घेऊया की सी एल पी एलबद्दल तुम्हाला जी काही माहिती सुट्टीची आहे ती भेटून जाईल. पी एफ ऑफिसला जो पी एफ जमा करायचा त्याबद्दल पुण्यामधलं एक सुरक्षा रक्षक आणि संघटना प्रतिनिधी आहेत, आता मला त्यांचं नाव आठवेना, मध्यंतरी त्यांच्या आणि माझी बोलणं झालेलं की पी एफ ऑफिसला पी एफ जमा करावा की ना करावा, पी एफ ऑफिसला पी एफ झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे, त्याच्याविषयी खूप सारी माहिती त्यांच्याकडे आहे आणि भरपूरशा त्यांनी त्याचा पाठपुरावा केलेला आहे आणि उत्तुंग अशी त्यांच्याकडे माहिती आहे. त्यांच्याशी मी संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय, तेही माहिती तुमच्यासमोर ठेवणार आहे मी आणि त्याबद्दलही माहिती मिळेल.
मग आज नवीन काय आहे आजच्या व्हिडिओमध्ये आणखीन एक विषय आहे मित्रांनो. जो काय विषय असा आहे तो विषय म्हणजे मित्रांनो आपण बॉडीगार्ड बाउन्सर्स हा जो विषय आहे तो विषय कोणीच आत्तापर्यंत घेतलेला नाही. फक्त एकच मनसे सुरक्षा रक्षक संघटना अध्यक्ष nandakishor talawdekar साहेब आणि अमित साहेब, amit thakare साहेब यांनी एक पत्र दिलं होतं ल कमिश लेबर कमिशनर ऑफिसला आपल्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सला, आणि तेथे भरपूरसे सुरक्षा रक्षक आले होते आणि ते पत्रव्यवहार त्यावेळेस झाला होता. त्यांनी असं सुचवलं होतं की कायद्यामध्ये ज्यावेळेस बदल कराल त्यावेळेस हे कायद्यामध्ये घ्या, कारण ते आपल्या कायदे एकोणीसशे एक्क्याऐंशीला जो कायदा बनला त्या कायद्यामध्ये हे नाही आहे. बाउन्सर्स आणि ह्या सगळे ह्या कायद्याच्या अंतर्गत त्यांना नाही आहेत ते ते आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ह्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या कायद्यामध्ये घेण्यात यावं. म्हणजे त्यांनासुद्धा जे बाउन्सर्स आहेत आणि त्यांनासुद्धा, अरे का नाही घेणार मित्रांनो, आपल्याकडे पैलवान काय कमी आहेत होय तेव्हा, एकशे एक पैलवान आहेत आपल्याकडे, एकशे एक आपल्याकडे सुरक्षा रक्षक असे उत्तुंग असे आहेत. आणि आता त्याचीसुद्धा जास्त बाउन्सर्स जे आहेत त्याचे जास्त ते तुम्हाला आता बाउन्सर्स पाहायला मिळतच असतील. आपले गौतमी पाटील किती बाउन्सर्स असतात <laughs> विचार करू नका मित्रांनो. म्हणजेच की त्याची मागणीसुद्धा आता जास्त होते. पूर्वी कसं होतं, थोडीशी मागणी होती, थोडीशा मागणीवरती त्याचं थोडक्यातच होतं, जास्त काही त्याचे बाउन्सर असे सुरक्षा रक्षक म्हणून किंबहुना फार कमी होते. परंतु आता त्याची मागणी जास्त आहे आणि आता खूप सारी मागणी आहे. जे काही आपले आमदार असतील ते सुद्धा, सेलिब्रिटी असतील ते सुद्धा, छोटे मोठे सेले अहो यूट्यूबर्स मध्यंतरी ना मित्रांनो गेले एक वर्ष झालं असेल पुण्यामध्येच आपले एक यूट्यूबर्स होते आणि त्यांनी थोडेसे बाउन्सर्स वगैरे घेतले होते आणि कार्यक्रम होता त्या मॉलमध्ये. अक्षरशः त्या मॉलचे हालत खराब झाली होती, किती सुरक्षा रक्षक तिथे होते आणि बाउन्सरसुद्धा कमी पडले. एवढा क्राऊड होता, त्या क्राऊडमध्ये ते कंट्रोल नाही झालं. म्हणजेच काय ती ज्या आपल्याला सुरक्षा रक्षकाच्या बरोबरच बाउन्सर्स ही आवश्यकता आहे. मग सुरक्षा रक्षक संघटना ज्या आहेत त्यांनी हा विषय कुठेपर्यंत घेतला आहे, काय केलं आहे, किंबहुना मनसे सुरक्षा रक्षक संघटना यांनी हा विषय कुठेपर्यंत घेऊन गेलेत, याविषयी त्यांनी पुढे काय केलंय की नाही केलंय. आणि nandakishor talawdekar साहेबांना सुद्धा मी संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय की साहेब हा तुम्ही प्रश्न घेतला होता, हा सुरक्षा रक्षकांचा खरोखरच चांगला प्रश्न आहे आणि हा कायद्यामध्ये खरोखरच बदल घडवणारा हा एक विषय आहे. तो विषय कुठेपर्यंत आलाय, काय राहिलं या विषयामध्ये, काय घडलंय की नाही घडलंय, ह्या आमच्या सुरक्षा रक्षकांना कळालं पाहिजे मित्रांनो. म्हणून तुम्हाला सुद्धा ही माहिती मिळाली पाहिजे, तुमच्यापर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचली पाहिजे. आणि अशी ही माहिती आहे की वेगळी माहिती आहे. आणखीन एक अशी विशेष आहे, आणखीन एक असा विषय आहे की तो सुरक्षा रक्षकांनी कमेंट्समध्ये घेतलाच नाही आहे. आणि पाहूयात तुम्ही कमेंट्समध्ये असे वेगळे काय घेताय का विषय की आपल्याकडे ते राहून जात आहेत आणि ते आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये यायला पाहिजेत.
त्याच्या अंतर्गत किंबहुना ते व्हायला पाहिजे असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. हा जो विषय आहे बाउन्सर्स किंवा आपले जे अरे बॉडीगार्ड काय कमी आहेत काय आपल्याकडे, एक बार बॉडीगार्ड आहेत आपल्याला, टेन्शन नाही मित्रांनो, यायला पाहिजेत ना. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कशा प्रकारे काय वाटतं किंवा तुमचे काय मतं जे असतील ना ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. आपल्याला आणखीन असे बरेचसेच व्हिडिओ, बरेचसेच विषय जे आहेत ते घ्यायचे आहेत. आत्ताच मध्यंतरी आपले कामगार मंत्री महोदय यांनीसुद्धा आणि आपल्या जे सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आहेत यांनीसुद्धा जे युनिफॉर्म आहेत, युनिफॉर्मबाबत आपण जी चर्चा करतोय ती चर्चासुद्धा सध्या सध्या चर्चासुद्धा आपली चालू आहे. ती चर्चा आपली कुठंपर्यंत आलेली आहे हे आपण सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांनासुद्धा विचारूया आणि आपल्या संपूर्ण कामगार प्रतिनिधी असेल त्यांनासुद्धा विचारूया की आमचा जो युनिफॉर्म आहे, युनिफॉर्म नीटनेटका चांगला असला पाहिजे का नाही चांगला असला पाहिजे, युनिफॉर्ममध्ये बदल हा घडला पाहिजे का नाही घडला पाहिजे, असे अनेकसे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न काय मागे राहिले नाहीत. परंतु आमच्या सुरक्षा रक्षकांनी सुद्धा तेवढंच तत्परतेने पुढे आलं पाहिजे. सुरक्षा रक्षकांनी जे जे काही गोष्टी त्यांना सुविधा मिळतात त्याच्या सुविधामध्ये जर काही कमतरता असेल तर तीसुद्धा त्याच्यामध्ये दूर केली पाहिजे. मित्रांनो, चहलबल ह्या मुलांची सुद्धा चालले आणि मुलंसुद्धा इकडे आलेले आहेत स्विमिंगमध्ये आणि इकडे तिकडे फिरतायत. खरोखरच इथं निसर्गरम्य वातावरण आहे, या वातावरणाचा आनंद घेण्यासाठी आलो, परंतु चला म्हटलं थोडंसं आपलाच विरंगुळा आपल्यासाठी एक नवीन विषय आहे, तो विषय ठेवायचा होता म्हणून तो विषय मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. आणि मनसे म्हटलं ना की कुठे विषयच नाही हो, विषयच नाही मित्रांनो. मनसे हा विषय आत्तापर्यंत जेवढे आंदोलनं राजसाहेबांनी घेतलेले आहेत ते कुठेच अर्धवट सोडलेले नाही आहेत. त्यांचा टोलनाक्याचा विषय असू देत, मराठी पाठ्यांचा विषय असू देत, त्यांनी कुठेसुद्धा आंदोलन हा ठेवलेला नाही. आत्ताच जे जमीन हस्तगत केलेली, जे मध्यंतरी त्यांनी आपल्या सभेमध्ये बोलले होते की कशा प्रकारे ते जमीन हस्तांतरित करतायत त्याच्याविषयी तो सुद्धा विषय घेतला, तो सुद्धा शासनाने त्यांचा जो विषय आहे तो विषय कशा प्रकारे घेऊन ते पुढे पुढे चाललेत आणि मग हा विषय कुठे आहे या विषयासुद्धा आपण विचारणा करूया. तुर्तास भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.